नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज होतं डिनरला मस्त अशी गवार, कैरी आणि चपाती आणि स्पेशल डिश होती ती म्हणजे आमरस. तर आज गुरुवार होता, सो मम्मींनी आज आमरस बनवलेला, तर हे तेच मी सांगत होते. आणि अं, मग मस्त असा आमरस थाळी आज आम्ही खाणार होतो. तर खरंच सुपर एक्सायटेड होतं, कारण मला आमरस खूप आवडतं आणि चैतन्याला माझ्यापेक्षा जास्त आवडतो. Then मग काय असं छानसं असं आमरस थाळी रेडी झाली आणि मी बघा मागे फ्रीज असाच चालू ठेवलेला, कारण त्याच्यातून मी काहीतरी काढलेलं तर मला लक्षात नाही. Then finally ही अशी आमरस थाळी चेतूची रेडी झाली. आणि आज आम्ही सुपर एक्सायटेड होतं ते म्हणजे आमच्या लग्नाचा व्हिडिओ आलेला आणि तो आम्ही तर सगळेजण बसून बघणार होतो. सो ह्याचा आणि मम्मींचं काहीतरी डिस्कशन चालू होतं. <laughs> तर मग अं, काय अं, म- मम्मी सात्विकला खाऊ घालत होत्या आणि त्या म्हणल्या की तुम्ही दोघंजण जेवून घ्या, कारण माझा थर्सडे फास्ट असतो, सो मला खूप जास्त भूक लागलेली असते. सो ह्या द हे ह्याचं ह्याचं पण खाणं चालू होतं आणि मी आम्हा दोघांना पण सोबत वाढून घेतलेलं. आणि आता आमचा सेटअप लावायला चालू होता तो म्हणजे लग्नाच्या व्हिडिओचा. सो काही नाही, आम्ही दोघं जणांनी पहिले वाढून घेतलं मस्त असं आणि आम्ही बसलो खायला. हे बघा, ही अशी सुंदर थाळी आहे आणि ह्या सात्विक त्याचं चाल त्याचं चालू असतं खाणं, फोन बघणं, सगळं खेळणं. Then मग फायनली आमच्या लग्नाच्या व्हिडिओला सुरुवात झाली आणि सुंदर असा टाईम आम्ही सगळ्यांनी स्पेंड केला, कारण खूप मज्जा येत होती. इतकं सगळं बघून बघून इतक्या त्या आठवणीच ताज्या होत होत्या. म्हटलं वा, असं वाटतं की आपण आ- आता सध्या आपलं लग्न वगैरे ह्या गोष्टी चालूच आहेत, पण खरंच खूप छ- सुंदर असा व्हिडिओ त्यांनी बनवून दिलेला आहे आणि अ, खूप मस्त होता. एंगेजमेंट, हळदी, लग्न, then मस्त एकदम अ, खूप मज्जा आली व्हिडिओ व्हिडिओ बघायला. आणि हा बघा चैतन्य खात खात त्याचं पण चालू होतं. आम्ही सगळ्यांना तर बघा हा कसा डान्स करतो, तो कसा डान्स करतो, हा बघ, तो बघ, आमचं मस्त बघणं चालूच होतं. आणि मग काय पूर्ण आम्ही अंधार केला आणि व्हिडिओ प्ले केला जेणेकरून छान दिसेल. सो आम्ही अंधारात सगळेजण असे छानसं व्हिडिओ बघत बसलेलो. खरंच त्या मेमरीज म्हणजे अं, खूप भारी होत्या, खूप मस्त. आता त्या लग्न हे मेमरी मेमरीज राहिलं आणि खरंच खूप सुंदर एकदम अं, छोटंसं आणि छान सिम्पल असं मस्त असं वेडिंग आमचं झालं आणि मी मस्त सगळ्यांनी बसून एन्जॉय केलं आणि खरंच खूपच खूप जास्त मज्जा आली. So thank you so much guys for watching this video. Keep supporting. Thank you. Bye.